आदरणीय पवार साहेब माझे मित्र नाना पाटोलेजी थोरात साहेब देशमुख साहेब आपली खासदार सुप्रिया ताई व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो भगिनन आणि मातानो उद्या एक मे आहे महाराष्ट्र दिन आज मध्यरात्री मी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासाठी बलिदान केलं त्यांना अभिवादन करायला हुतात्मा स्मारकाकडे मी जाणारच आहे पण आजच्या या पूर्वसंध्येच्या या सभेत नुसतं हुतात्म्यांना अभिवादन करून नाही चालणार आपल्याला सगळ्यांना शपथ घ्यावी लागेल की ज्या महाराष्ट्रासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बलिदान करून आपल्याला मुंबई मिळवून दिली महाराष्ट्र मिळवून दिला ते हुतात्मे आपल्याकडे बघतायत महाराष्ट्राची लूट होते महाराष्ट्राची अस्मिता पायदळीत तुडवली जाते ते हुतात्मे आपल्याकडे बघतायत की मी कोणासाठी बलिदान केलं आणि मी शपथ घेऊन त्यांना सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांच्या वतीने की तुम्ही त्याप्रमाणे एखाद्या मर्दासारखं आणि मर्द म्हणूनच डोळ्यांना सामोरे गेलात आम्ही आता हा जो हुकुमशाह महाराष्ट्रामध्ये फिरतोय त्याच्या कचाट्यात तुम्ही आम्हाला मिळवून दिलेला महाराष्ट्र काही झालं प्राण गेला तरी बेहत्तर पण आम्ही महाराष्ट्र त्याच्या खातात जाऊ देणार नाही सुप्र्यातही तुझं मला कौतुक करायला पाहिजे कारण हे असे प्रसंग फार यातणारही असतात आम्ही त्यातून गेलोय जात असतोच माझं ठीक आहे मी एक मुलगा म्हणून उभा राहिलो पण तू तर मुलगी आहेस महिला आहेस तरी देखील तू तु पहाडासारखी तुझ्या बाबांसोबत मला आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील बांधवांना आणि भगिनींना तुझा अभिमान आहे बाकी विषय बोलण्यासारखे खूप आहेत नाना तुम्ही सांगितलं की पंतप्रधान कसे फिरतायत सगळं ट्रॅफिक जाम पॅक खाली पण जाम वरती पण जाम आणि मध्ये फिरतात काल पुण्यामध्ये सभा झाली ठिकाण योग्य होतं रेस्कोर्स कारण त्यांना थोपे मध्ये सुद्धा घोडे बाजारच दिसतो पण कोणी त्यांना ता, कोणीतरी सांगायला पाहिजे होत कि हे घोडे वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना घोडे म्हणून घेतलात कितीला रे ते घोडे नाहीये ती खेचरे आहेत गाडव आहेत ओझी वाहणारी आणि खरे घोडे हे अश्वमेधाचे असतात रथाचे असतात नाही त्याला घोडा नाही लागत नाही म्हणजे जा टरवूजाला हातगाडी लागते हातगाडी पण एकूणच जी निवडणूक आहे मला खरंच कीव येते भाजपाची आणि मोदीजींची कारण मोदीजींबरोबर माझ्याही सभा झाल्यात एकोणीसला झाले चौदाला झाले पण मला नाही आठवत तेव्हा इतक्या वेळेला मोदीजींना महाराष्ट्रात यावं लागलं होत आणि आज मला आठवत आहे की त्या सभांमध्ये माझाही उल्लेख त्यांनी माझे लहान भाऊ म्हणून केला होता अरे मग लहान भाऊ होतो हो, तर मग नातं का तोडलं बरं कोणत्या भाषेत तुम्ही बोलताय तुम्ही दहा वर्ष काय केलं ते सांगा अजूनही ह्यांच्या मानबुट्टीवरती म्हणजे मुनगट्टीवर नाही तो वेगळा पण यांच्या मानबुट्टीवरती जे काँग्रेसचं भूत बसलंय तेच उतरत नाहीये दहा वर्ष झाली मोदीजी तुम्ही पंतप्रधान आहात चिमटे काढून बघा जनतेला चिमटे काढताय ना महागाईचे त्याच्यापेक्षा स्वतःला काढून बघा की तुम्ही खरंच पंतप्रधान झाला होता कारण आता तुमची खुर्ची जाते पण यांची भाषा एवढी खाली आले काल ते काय म्हणाले मला असं वाटतं कारण आज अजित पवार म्हणाले की पुढच्या सभेत मी त्यांना विचारील की भटकती आत्मा ते कोणाला बोललेत आहेत भटक ती आत्मा तुम्ही कोणाला बोललात साहेबांना बोललात मग जसे भटकती आत्मा असते ना तसा काही एक वखवकलेला आत्मा सुद्धा असतो बुभुक्षित आत्मा असतो आणि हा वखवकलेला आत्मा कसा असतो माहिती आहे सगळीकडे जातो आणि सगळं काय मैं पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायला लढतायत मी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायला yani लढतोय आणि हे स्वतःसाठी लढतायत मी माझ माझ्यासाठी आणि सगळी कामं मित्रांसाठी आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत त्यानं मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल कारण मुख्यमंत्री बनायला मत लोकांची मतं लागतात ते एका फोनवर जसं तुम्ही बीसीसीआयचा सी सी आय चा अध्यक्ष केले शहा आणि त्यांच्या मुलाला तसं मुख्यमंत्रीपद नाहीये पण हा वखवकलेला आत्मा सगळीकडे फिरतोय महाराष्ट्रामध्ये पंधरा वीस पंचवीस किती सभा घेत आहेत पण जर त्या वखवकलेल्या आत्म्याला जरा जरी संवेदना असतील तर जिथे जिथे फिरतायत तिथे तुमच्या नादानपणामुळे या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या त्यांच्या आत्म्यांकडे बघा त्यांच्या घराकडे बघा त्यांच्या घरातल्या तुटलेल्या मंगलसूत्राकडे बघा शेतकऱ्याचं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होतात उत्पन्न दुप्पट तर झालंच नाही पण त्याच्या उत्पादनाचा खर्च वाढला तो दुप्पट झाला तिप्पट झाला आणि आज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये खाण मांडून बसण्याची जी वेळ आलेली आहे पण महाराष्ट्र भोळा आहे साधा आहे दिलदार आहे पण महाराष्ट्र कृतज्ञ नाहीये अजिबात नाही आणि महाराष्ट्र गद्दार नाहीये महाराष्ट्राची परंपरा ही शुराना वंदन करण्याची आहे म्हणून ते जे आहे ना शुरा मी वंदिले आज भाजपचं जे चाललंय ते चोरा मी वंदिले असं चाललेलं आहे सगळ्या चोरांना ते वंदन करतायत आणि कदाचित मोदीजींना माहिती असेल किंवा नसेल पण असाच एक वखवकलेला आत्मा तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी गुजरात मध्ये जन्मलेला दाहोद मध्ये तो आया आग्रा वरती आलेला चालून कोण कशासाठी आलेला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य चु, चु चुरडून टाकण्यासाठी तो आला होता महाराष्ट्र गिळायला आला होता अहो सत्तावीस वर्ष औरंगजेब आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये आला त्यांनी परत कधी आग्रा बघितलाच नाही इकडेच नुसता त्याचा आत्मा अजूनही भट, भटकत असेल कुठेतरी अजूनही भटकत असेल ही अशी वाखवाक एवढी बरी नाही त्या एका लोकांनी तुमच्यावरती विश्वास टाकला पवार साहेबांनी काय केलं मी तर दर सभेमध्ये विचारतो ग्रामीण भागामध्ये मला इथे कल्पना नाही कारण आता पुणे सुद्धा असं वेडवाकडे वाढलेलं आहे ग्रामीण भाग कधी संपतो आणि शहरी भाग कधी संपतो ग्रामीण कधी सुरू होतो मला कल्पना नाही इकडे कारण बऱ्याच वर्षानंतर पुण्यात सभा घेतोय त्याच्यामुळे मला माहित नाही इकडे काही शेतकरी आले असतील किंवा नसतील आलेत का नाही खरंच आलेत कारण मी दर सभेत विचारतो की पवार साहेबांनी त्यावेळेला कृषी केंद्रीय कृषी मंत्री असताना पहिल्या प्रथम देशातल्या शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं होतं आणि त्याच्यानंतर मी मुख्यमंत्री झालो माझ्या सो सोबत सगळे महाविकास आघाडीचे आपले नाना तेव्हा अध्यक्ष होते थोरात साहेब महसूल मंत्री होते देशमुख साहेब गृहमंत्री होते हे आता तिकडे जे गेलेत ते अर्थमंत्री होते आणि कोणी न मागता महाविकास आघाडीच्या सरकारने शेतकऱ्यांची दोन लाखापर्यंतची पीक कर्जाची जी रक्कम होती ती त्यातनं त्या आम्ही तुम्हाला मुक्त केलं होतं तेव्हा कापसाचे भाव काय होते सोयाबीनचे काय होते हे सगळ्यांना माहिती आम्ही तुमच्यासारखे खोट नाही बोललो कधी आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे करून दाखवतो तेच आम्ही बोलतो पण ह्यांची वृत्ती एवढी वाईट आहे आज मला कळत नाही सुप्रिया तू उल्लेख केला नॅशनल करप्ट पार्टी आणि क्लीन चिट कोणाला मिळाली सत्तर हजार कोटीचा घोटाळा कोणी केला होता बँकेचा घोटाळा कोणी केला होता बर ते सोडून द्या काल परवाकडे आपले मोदीजी शिवसेनेला हो माझ्या शिवसेनेला माझ्या वडिलोपार्जित शिवसेनेला नकली सेना म्हणाले कारण त्यांच्या बरोबर आहे गद्दारांची फौज गद्दारांची टोळी गाडवांची टोळी त्याला ते सेना मानतायत मग मोदीजी मला सांगा आज जर का न्याय तुम्ही लावलात तर तुम्ही जे बोलला होता नॅशनल करप्ट पार्टी आता आमचंही चिन्ह गद्दारांना दिले आणि पवार साहेबांचं पण गद्दारानं दिलेलं आहे मग नॅशनल करप्ट पार्टी ही इकडे आहे का तुमच्या सोबत आहे मग ही कशी चालते तुम्हाला नॅशनल करप्ट पार्टी ही एका बाजूला आमच्यावरती टीका करायची नकली सेना पण अख्खी भ्रष्टाचारांची फौज म्हणजे मी काल कालपासून जे बोलतोय एक अकेला सप्पे भारी सोबत सगळे भ्रष्टाचारी सगळे सोबत भ्रष्टाचारी आहेत यांची नीती अशी आहे मी तर हा प्रश्न दरवेळेला विचारतो ही शिवसेना अख्खी या शिवसेनेने तुम्हाला कठीण काळात जी मदत केली म्हणून तुम्ही पंतप्रधान झालात ती शिवसेना तुम्ही संपवायला निघालात त्या शिवसेना प्रमुखाने अत्यंत कठीण आणि प्रतिकूल काळामध्ये सुद्धा मोदींना जेव्हा वाजपेयी काढायला निघाले होते तेव्हा मोदींची बाजू घेतली होती त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात आणि मग कोणाचा तुम्ही प्रचार करताय मी कालच्याही सभेत विचारला प्रश्न तोच तुम्हाला विचारतो तुम्ही युट्यूब बघता ना मग त्या रवीश कुमारनी काल एक व्हिडिओ टाकलाय भारतातलं सगळ्यात मोठं सेक्स स्कॅन्डल मुद्दामून बघा मोदींना कोण हवे आणि कोण नको त्या कर्नाटकामध्ये देवेगौडांचा नातू प्रज्वल रेवणना त्याचं ते सेक्स स्कॅन्डल त्याच्या त्या चित्रफिती मागून चित्रफिती आलेल्या आहेत आणि मोदीजी त्याचा प्रचार करतायत ह्याला मत द्या म्हणजे मला मत म्हणजे त्यांना मत मिळेल त्या रेवन्नाच्या हात बळकट करा कशाला आणखीन फिल्म काढायला अशी सगळी माणसं ते तर झालंच ही यांची नीती आणि वरपासून खालपर्यंत म्हणून मी यांना फेकड हाकड जनता पार्टी म्हणतो ते उगाच नाही बोलत मुद्दामून बोलतोय त्यांना मी फाकड एवढ्यासाठी म्हणतो कारण यांनी कधी कोणताही विचार दिलेला नाही कोणताही आदर्श निर्माण केलेला नाही अशोकरावांचा सोडला तर ना नेता दिला ना विचार दिला आणि स्वातंत्र्याच्या लढ्यात तर ते कधीच नव्हते उद्याच्या एक मेच्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा तेव्हाचा जनसंघ सामील झालेला नव्हता कारण माझे आजोबा त्यावेळेला अग्रणी होते शिवसेना प्रमुख तेव्हा शिवसेना नव्हती पण माझे वडील म्हणजे बाळासाहेब माझे काका म्हणजे श्रीकांत ठाकरे हे सुद्धा माझ्या आजोबांच्या खांद्याला खांदा लावून लढत होते आणि हा इतिहास तीनशे चारशे वर्षापूर्वीचा नाहीये हा आता साठ पासष्ट वर्षापूर्वीचा आहे त्यांना त्यावेळेच्या संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये सामील झाला होता पण कशासाठी घुसायचं आणि काय मिळेल ते घेऊन बाहेर यायचं संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये तो, तो, तो सामील झाला आणि जेव्हा निवडणूक लढवण्याची वेळ आली तेव्हा सुद्धा आत्ता सारखाच जागा वाटपावरून घोळ करून पहिली जी संयुक्त महाराष्ट्र समिती कोणी जर का फोडली असेल ती पाप कोणी केला असेल तर या भाजपच्या तत्कालीन बापाने म्हणजे जनसंघाने केलेलं आहे म्हणजे यांचा महाराष्ट्र द्वेष हा तेव्हापासूनच आहे काल माझी जी सोलापूरला सभा झाली आज मोदीजी धाराशिवला म्हणजे त्यांच्या भाषेत उस्मानाबादला होते मी मोदीजींना जाहीर विनंती म्हणा आव्हान म्हणा आवाहन म्हणा आव्हान म्हणा त्यांना मी म्हटलं होत शिवसेनेचं जे एक मशाल गीत आहे त्या मशाल गीतामध्ये तुमच्या सगळ्या अशा जे घोषणा आपण देतो ती घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी हे मोदींचे जे घरगडी आहेत निवडणूक आयोग त्यांनी त्यातल्या जय भवानी शब्दाला आक्षेप घेतला नाही म्हणे तो काढा म्हटलं कसं काढा हो जर का काढला तर यांची जी काय आत्म्याची शरीर फिरतायत तशी आमची अजून झालेली नाही आमच्या शरीरात आता आजही आत्मा आहे जय भवानी जय शिवाजी आमचा आत्मा आहे ही बिना आत्म्याची जी भटकची शरीर फिरतायत त्यांना जय भवानी जय शिवाजीचं महत्व नाही कळणार आणि मोदीजी काय सगळी जी, जी नाटकं करतायत समुद्राच्या बुडाशी जाऊन आले द्वारकेच्या इकडे नाही ना चांगली गोष्ट आहे जय श्रीराम आम्ही जय श्रीराम म्हणतो बजरंग बली की जय आम्ही म्हणतो पण तुम्हाला जय भवानीबद्दल एवढा मत्सर का तुम्ही समुद्राच्या बुडाशी जाऊन आलात पण धाराशिवला जाऊन तुळजामातेच्या दर्शनाला अजून तुम्ही गेलेलं नाहीत पंतप्रधान पद प्रद बसल्यापासून त्याच्या आधी पण ना मला कधी देवेंद्र तिकडे गेल्याचं आठवत ना मोदी भवानीच्या दर्शनाला गेलेला आठवत तुमचा महाराष्ट्र द्वेष हा इथपर्यंत भिनलाय आणि तुम्हाला जे बहुमत पाहिजे पाचवी बहुमत पाहिजे ते घटना बदलण्यासाठी हे आता उघड झालेलं आहे त्यांचं आजपर्यंत कसं होतं दोन हजार चौदा आणि एकोणीसला मोदी बोले आणि जग हाले आता जग तिकडेच आहे पण मोदी चालतायत कारण काहीच चालत नाहीये जे जे बोलत आहेत ते, ते फसत आहे आधी चारस पार चालणारे दिल्यानंतर जनता म्हणते तडीपार त्याच्यानंतर मग ते मुलांवरती आले मांसमच्छीवरती आले भटक त्या आत्म्यावरती आले चारसो पार म्हटल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की यांना पाश्वी बहुमत का पाहिजे तर देशाची घटना बदलायला पाहिजे आणि देशाची घटना का बदलायचे पुन्हा तिकडे महाराष्ट्राचा द्वेष आहे कारण ज्या महाराष्ट्राच्या सुपुत्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक साधा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस त्यांनी देशाची घटना लिहिली अरे हा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस एवढा बुद्धिमान कसा आणि त्यांनी लिहिलेली घटना आम्ही मानायची कशी चांगला या, या बुरसटलेले विचारसरणीचे आहेत ना गोमूत्रधारी हिंदुत्ववादी त्यांच्या पोटात मोरडा आला अरे एका ह्या गरीब माणसा गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस बुद्धीने एवढा श्रीमंत कसा आणि त्या श्रीमंतीला तुमची इडीबिडी काय करू शकत नाही कारण ती श्रीमंती वेगळी आहे त्या श्रीमंतीचं मोजमाप बाप हे तुमच्याकडनं कधीच होणं शक्य नाहीये मग त्या दलित कुटुंबात जन्मलेल्या महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी लिहिलेली घटना मोडून टाका ती बदलून टाका पण याद राखा भाजपवाल्यानं तुम्हाला आज जाहीर इशारा देतोय तुम्ही परत तर सत्तेवर येत नाहीच आहात पण जर घटनेला बदलण्यासाठी हात लावाल तर संपूर्ण देश पेटल्याशिवाय राहणार नाही एवढं लक्षात ठेवा असेल हिम्मत तर घटना बदलण्याची नुसती तुम्ही एक तयारी करून दाखवा आरक्षण रद्द बर, करणं हे म्हणे आम्हाला मंजूर नाहीये मग मंजूर नाही दहा ना वर्षामध्ये दिला का नाही आरक्षण जसं केजरीवाल यांच्या दिल्ली सरकारचे अधिकार कोर्टाने त्यांच्या केजरीवालच्या बाजूने निकाल दिला पण ह्यांनी तत्काळ एक बिल आणलं आणि पाशवी बहुमताच्या जोरावरती कोर्टाचा निर्णय फिरवला मग माझ्या धनगर समाजाचा मराठा समाजाचा आम्ही सांगत होतो तुम्ही घ्या तिकडे अधिवेशन आम्ही पाठिंबा देतो नहीं दिलत। आपन का तुम्ही आरक्षण नाही त्याने दिलं पण आपण काय केलं हे सांगायचं नाही शेतकऱ्याचे भाव शेतीमालाला दुप्पट भाव कधी मिळणार ते माहिती नाहीये बरं एक वन नेशन वन टॅक्स सगळे एक एकच एक मी म्हंटल ना मी माझं माझ्यासाठी सगळे एकमेव जो जीएसटी आणलेला आहे त्या जीएसटीच्या माध्यमातून किती छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांची पिळवणूक होते तो तुम्ही जाऊन विचारा म्हणजे अगदी मोदींचे अंधभक्त असतील त्यांना सुद्धा मी सांगतोय अरे तुम्हें? तुम्हें का रे तुमच्या घरामध्ये जेवण नाही जेवत तुम्ही का तुमच्याकडे काय वेगळं मोदी भक्ताचं कारण आहे की हा ह्याने कार्ड दाखवलं की गॅस सिलेंडर फुकतात मिळतो गॅस सिलेंडर फुकतात मिळतो तुम्ही कार्ड दाखवले की पेट्रोल तुम्हाला फुकट मिळतं आणि मग काही वर्षांपूर्वी मोदींच्या सभेमधला एक व्हिडिओ फिरतोय भाई और बहिनो मजे पेट्रोल नीचे गया की उपर गया बोलले होते ना डिझेल नीचे गया की उपर गया गॅस नीचे गया की उपर गया मा आता तुम्हाला कळलं असेल कारण मला नव्हतं कळलं डीपी वाढलाय म्हणजे गॅस डिझेल पेट्रोल वाढलं की नाही वाढलं पंधराला काले पण तुमच्या खात्यात पंधरा लाख नाही आले निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भाजपच्या खात्यात करोडो हजारो करोडो रुपये आले आणि आज जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे असं मी नाही बोलत मोदीजी तुमच्याच मंत्रिमंडळात होत्या त्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनचे पती बोललेले आहेत अजून तुरुंगात गेलेले नाहीत हे नशीब कारण कदाचित त्या निर्मलाबाईंचा वशिला असेल पण हा निवडणूक रोख्यांचा घोटाळा हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा ज्याला त्या प्रभाकर ज्या आहेत प्र, प्रभाकर त्यांनी नाव दिलं मोदी गेट इकडे जरा इकडे तिकडे कोणी गाय बोलल्यानंतर ताबडतोब त्यांना तुरुंगात टाकतात पण तिथे निर्मलाबाईंच्या पतीनेच तो पूर्ण मोठा त्यांचा गोप्यस्फोट केलेला आहे बरं ते बोलल्यानंतर सुद्धा निर्मलाबाई म्हणत आहेत की आम्ही परत निवडणूक रोख्यांची योजना आणणार आणि तुम्हाला कदाचित माहिती नसेल की कोर्टाचा निर्णय येण्याच्या आधी जवळपास दहा हजार रोखे हे छापून तयार ठेवले होते मोदी सरकारने पुन्हा देश लुटायला मग मला आता सांगा मोदीजी म्हणतायत की सत्तर वर्षात काँग्रेसने जे काही केलं नाही ते मी अडीच वर्षात केलं हे तुम्हाला पटते की नाही पटत अरे कसं नाही मला पटतय कारण काँग्रेसनी सत्तर वर्षामध्ये त्यांच्या खात्यात किती पैसे आहेत काँग्रेसच्या काही शेकड्या असतील आणि भाजपच्या खात्यात दहा हजार कोटी जे दहा वर्षात सत्तर वर्षात काँग्रेसनी नाही केलं ते अडीच वर्षात मोदीजींनी करून दाखवलं की नाही दाखवलं देश कोणी लुटला काँग्रेसनी का भाजपनी लुटला ना मग अशा या देशाच्या लुटारुना महाराष्ट्र साथ देईल तुम्हाला महाराष्ट्र लुटणारा पाहिजे की महाराष्ट्र जपणारा पाहिजे तुम्हाला महाराष्ट्राची अस्मिता जपणारा पाहिजे की महाराष्ट्राची अस्मिता पायदळीत तुडवणारा पाहिजे आणि अजूनही कोणाला जर का खोट वाटत असेल तर मी आत्मविश्वासाने सांगतो की येत्या निवडणुकीमध्ये भाजपा तडीपार होणार म्हणजे होणारच इंडिया आघाडीचे तीनशेच्या वरती खासदार निवडून येणार एनार म्हणजे येणारच कोणाचा विश्वास नसेल पण तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो काही वर्षापूर्वी भाजपचे संपूर्ण देशात फक्त दोन खासदार होते तेव्हा जर का कोण बोललो होतं की भाजपचे आज दोन खासदार आहेत बघा तुम्ही काही वर्ष त्यांचे तीनशेच्या वरती खासदार की नाही लोकांनी वेड्यात काढला असता आज मी सांगतो यांचे तीनशे खासदार आहेत ते परत दोन खासदार झाल्याशिवाय राहणार नाही पण हे दोन कोण निवडून आले पाहिजेत तुम्हाला माहितीये हे दोनच निवडून आले पाहिजेत असे दोनच आले पाहिजेत कारण त्यांना दिसलं पाहिजे की संपूर्ण बाकी जेवढे खासदार आहेत ते इंडिया आघाडीचे बसलेले आहेत द्या उत्तर त्यांना आणि हा बदल तुम्ही करू शकता बदल करू शकता नक्की करू शकता एका बोटाच्या ताकदीवरती तुम्ही या हुकुमशाला गाडू शकता ही ताकद तुमच्या बोटामध्ये आणि या बारामती मतदारसंघात जे काही घडत हे फार क्लेशकारक आहे म्हणजे मी बोललो ना घर फोडणारी सगळी वृत्ती आहे खरा म्हणजे यांना कोणी लग्नामध्ये बोलूच नाही कारण हे लग्नाला जातील श्रीखंडपुरी पुरणपोळ्या किती खाता बरे मी पंचवीस मी पन्नास खातील पितील एकर देतील आणि नवरा बायको भांडणं लावून पुन्हा दुसऱ्या लग्नात जेवायला जातील त्याच्यामुळे जा पुन्हा निवडून येता नयेत मी आज इकडे सुप्रियाताईच्या मतदारसंघात आहे पण बाजूला आपलं कोण आहे दंगेकर आणि त्यांनी एक चमत्कार करून दाखवलाय आता मोठा चमत्कार करायचा आहे अरे आहेत ना आता तुम्हाला मोठा दंगा करायचा आहे म्हणजे त्याचा दंगा नाही लोकसभेमध्ये मग इकडे दंगेकर आहे सुप्रिया ताई आहे तिकडे अमोल आहे बाजूला संजोग वगैरे आहेत सगळीकडे अपूर्ण पट्टा सातारा बितारा सगळा भगवा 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 म्हणजे छत्रपतींचा भगवा सोबत हा तुतारी फुकणारा मावळा आणि हातामध्ये मशाल आणि ही लढाई कशी आहे एवढंच फक्त तुम्हाला सांगतो की भाजपची वृत्ती कशी आहे काही काय म्हणी अशा असतात की त्याचा अर्थ कळत नाही पण अनुभव आल्यानंतर कळतो आणि म्हणूनही तुम्हाला म्हणून गोष्ट सांगतोय एक मोठं डेरेदार वृक्ष होता आता किती वर्षाचा मी काय बोलत नाही नाही तर पवारसाहेब म्हणतील की अजून मी तरुण आणि तरुणाचा आहात तुम्ही कारण तरुणाला लाजवेलासा उत्साह आहे तुमच्यामध्ये त्याच्यामुळे तुमचा आणि झाडाचा वयाचा संबंध नाही पण एक शेकडो वर्षाचं झाड होत चांगलं मोठा त्याचा बुंदा मोठा त्याचा बुंदा होता असा विस्तार होता पानं फुलं छान दवरून यायची प्रत्येक सीजनला पानं झडायची नवीन पानं यायची फळं यायची मग झाडावरती काही बांडगुळं होती काही माकडं खेळायची काही पक्षी होते तिकडे पक्षी तर दरवर्षी तिकडे घरटं बांधायचे आणि अनेक पक्ष्यांच्या अनेक पिढ्या त्या झाडावरती जन्माला आल्या होत्या पण त्या गावात एक व्यापारी होता आणि तो व्यापारी काय करायचा यायचा आणि झाडाच्या फांद्या झाडाच्या बुंद्याची लाकडं तोडून घेऊन जायचा फर्निचर बनवायचा आणि जणू काही लाकडं मीच केली लस पण मीच केली लाकडं पण मीच बनवली असं करून स्वतःचं लेबल लावून बाजारात विकायचा एक दिवस असंच सगळं छान चाललं होतं पण तो व्यापारी कुराड घेऊन आला आणि झाडाच्या बुंद्यावरती घाव घालायला लागला लाकूड तर पाहिजे सगळे चितकायला लागले पक्षी चितकायला लागले माकडं घाबरली पक्ष्यानं वाटलं तर या झाडाला किती यातना होत असतील किती वेदना होत असतील एक पक्षी जो होता तो झाडाबरोबर बोलायचा आणि त्याला सांगले की अरे दादा तुला खूप वेदना होत असतील ना रे झाडाने काय सांगितलं नाही हे लाकूड तोडतात त्या वेदना मी सहन करतो पण खऱ्या यातना कशामुळे होत आहेत तो व्यापारी जो कुऱ्हाड वापरतोय ना त्या कुऱ्हाडीचा दांडा माझ्या लाकडाचा बनलेला आहे ही व्यापारी वृत्ती या झाडाचं लाकूड तोडून तेच झाड तोडायला लावताय तुम्ही तोडू देणार आहात अरे ज्यानी बोटाला धरून चालायला शिकवलं चालायला लागलाच म्हणून काय लाथा मारायला लागलास जर बोट मध्ये सोडलं असत तर एक पाऊल पुढे जाऊ शकला नसता या पुढे सुद्धा तो एक पाऊल पुढे जाऊ शकणार नाही जसं मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतोय की मोठी केलेली माणसं गेली पण मोठी करणारी माणसं आज सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि ती माझ्या समोर बसलेली आहे ज्याना तु ज्याना तुम्ही मोठी केलं मोठं केलं त्यांच्या डोक्यात हवा भरली असेल ते गॅस चे पुढे जाऊ द्या सोडून द्या गॅसच्या पुढे त्यांचा गॅस सुटला का खाली येतील पण तुम्हाला महाराष्ट्राचा स्वाभिमान विकता येणार नाही तुम्हाला तुमच्या मतांची किंमत ठरवता येणार नाही मताची किंमत तुमची कोणी ठरवू शकता नये आणि म्हणून तुम्ही एकच मग गाण्यामध्ये घेतली ना तशी एक वज्रमोठ ही मला आवडून दाखवा हे व्यापारी मंडळ किती जरी फिरलं महाराष्ट्र त्यांनी किती जरी ठाण मांडला तरी जिथे मशाल असेल तिथे मशाल जिथे हात असेल तिथे हात आणि जिकडे उद्या आपल्या विजयाची तुतारी फुकणारा आपला मावळा असेल तिकडे तुतारी फुकणारा मावळा बस दुसरं चिन्ह कोणतंही नाही जय हिंद जय महाराष्ट्र बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार